रांजणी येथील तलाट्यावर 6000 रुपयाची लाच प्रकरणामध्ये बीडच्या एसीबीने कारवाई केली आहे. रांजणी येथील सज्जाच्या तलाठ्याने वारस हक्कानुसार सातबाराला नोंद घेण्यासाठी 6000 रुपयाच्या लाचेची मागणी केली होती. या प्रकरणी संबंधित तलाट्यावर बीडच्या एसीबीने कारवाई केली असून गेवराई पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाई आज बुधवार दिनांक 24 एप्रिल रोजी दुपारी 2 वाजता केली आहे. गेवराई तालुक्यात तक्रारदाराच्या वडिलांच्या नावे असलेली गट नंबर 35/3 नुसार संगम जळगाव येथे असलेल्या शेतजमिनीत सातबारावर तक्रारदार व त्याचे भाऊ, बहीण, आई याच्या नावे वारस हक्काद्वारे नोंद घ्यायची होती. त्यासाठी तलाठी सानप राजाभाऊ बापूराव, राहणार बीड याने पंचासमक्ष 6000 रुपये लाचेची मागणी केल्याचे निष्पन्न झाले. म्हणून या प्रकरणी आज बुधवार दिनांक 24 एप्रिल रोजी बीडच्या एसीबी पथकाने ही कारवाई केली आहे. तसेच या प्रकरणात गेवराई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस अधीक्षक संदीप आटोळे, बीड उपाधीक्षक शंकर शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शेख, सापळा अधिकारी पोलीस निरीक्षक गुलाब बाचेवाड यांच्यासह अन्य कर्मचाऱ्यांनी ही कारवाई केली आहे.